सरकाराच्या जमिनीत सरकारी प्रकल्पाक विरोध जावप हो खंयचो न्याय असो प्रश्न मुख्यमंत्री दोतर प्रमोद सावंत हाणें उकतून कुडचिरेच्या लोकांचेर तिडक काडली कुडचिरे जावपी प्रकल्प हो कोयर प्रकल्प जाल्यार सी एन डी प्रकल्प असा अशें मुख्यमंत्र्यान स्पष्ट करून विरोधक कुडचिरेच्या लोकांक भडकयता असो आरोप केलो वेस्ट मॅनेजमेंट महामंडळा महामंडळावतीन जर प्रकल्पाव गाव पेटून उठल्या उपरांत बुधवारा मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी ह्या वादाचेर भाष्य केले फाटल्या बिरेस्तारा भू सर्वेक्षणा वेळ कुडचिऱ्यात तणाव निर्माण जाल्यार आयतारा झाले खासा ग्रामसभेत कुडचेरीच्या लोकांनी शक्ती प्रदर्शन करताना नियोजित प्रकल्प नाकात अशी कुडचेरीच्या लोकांची भूमिका असा तसो थाराव आयतारा जाल्ले ग्रामसभेत लोकांनी एकमतान पास केला गोयचे उदरगती खातीर लोकांनी सहकार्य करचे असो लेगीत मुख्यमंत्र्यान मानलो गोई सर्वांगीण विकास करपर सरकार कटिबद्ध आारीक सारीको प्रोजेक्ट आड़पा खाते बड़े जन विरोधक ना थे हमें क्या संगता पैर जर जो कंस्ट्रक्शन वेस्ट करो सॉलीड पे मानिना अरे सरकार की जाग एक सरकार के जागे तुम्हें नहीं मानता इलिगल तुम्ही चिऱ्या घडी काढतात तुम्ही चिरे काढतात आणि आम्ही आमच्या जागेत वाचतात त्याला तुम्ही आडून देता हा हे उचलून द्या म्हणजे आमच्या जागेत आमचा राईट कर आम्ही तुमची घरा काळ म्हणून ना बरीचशी मोठी प्रकल्प किती व समजून तरी घ्या आमचं तुम्ही कचरा आडून उगोवपाचो हो ना अरे सालिगाव सरकिगाव कचऱ्याचा प्लांट होतो पळ्यात जी फायव्ह स्टार फॅसिलिटी कचरा ट्रीट करपाक सुद्धा आता थं आले ऑफिशन स्टार फेसिलिटी आज फॉरेन कंट्रीतल्या लोक सालिगांवचो प्लांट पळव मुदो पळून कोण म्हणा कचरो ट्रेड जाता म्हणून काकोड्यातला प्लांट पळयात ज्या आमी कचरो सुद्धा वडयत आणि ट्रेड करतात त्यांचा वासूय येना पण आम्ही आयल्या तो आमचो जो कंस्ट्रक्शन लोक आतां आता घरात आनी उरलेल्या घरांत वरून रस्त्याक तेपण वगतात आनी गोंय हे टुरिजम स्टेट आसा गोय क्या लोक हिर्वेगार गोय पड़ोप जाए लोग अनुभ जाए लोग रसया वो सुंदर दिसपा जाएक कचरों हाउू उड़ोव नहीं, नहीं।, नहीं।, नहीं। गार गार उड़े कचरों पाठ पड़ा था बाकी हम मनोवृत्ति जाली आता हा मनोवृत्ति लोग जो जो जगो जो सरकार के जगे कर जगह करूं शकना म्हणून गुडचियांना गोवमेंटाची प्रॉपर्टी असा पंथान घेऊन सगळ्यांना आलेला पंथान एक्सप्लेन केले अरे बाबा तो तुमकां त्रास जाऊ विरोधकांच्या किंवा विरोधकांक फक्त आडोवपाची मनोवृत्ती असा थंय जे आडोवपाक गेले त्यांना खबर सत्तेन सत्तेनं केन्ना येऊचे ना निवडून केन्ना केवचे ना बेश्टेच आमदारांना म्हटलं थंय वक गाडी घेऊ हे त्यांच्या सुरुवात केला सगळ्या प्रोजेक्टांना तुम्ही तुकाराम सावंता सहित ब्युरो रिपोर्ट गोमंतक टी